आपला कोकणी मराठी माणूस आहे, तुम्ही त्याच्या नावावर जाऊ नका. या आपल्यातला पोरगा आहे, त्याला निवडून द्या, काम करेल. अरे पहिल्या वेळेस याच नजीबने अगोदरच्या आमदाराला निवडून आणलं, सगळ्यांच्या घराघरात गेला, याला मतदान घ्या, मला मतदान करा, मला मतदान करा. असंच आहे ना रे. आता कान पकडतोय, चूक झाली त्याची, आता याला मतदान करा मतदान करा म्हणून निवडून आणलं. नंतर याला कळलं की खरं काय, आणि तेव्हापासून हा मोठा, हा पण ऍक्टर आहे, पण त्याला नंतर ऍक्टिंगचं काम देणं त्या समोरच्या माणसाने बंद केला. आणि खरं म्हणजे तुम्हाला सांगतो, कळवा मुंब्रा मतदारसंघात 3 वेळा एक ढोंग जिंकला. ढोंग ढोंग म्हणजे काय माहित आहे? आणि आता हे ढोंग उघडं पाडायची वेळ आलेली आहे. अरे नगरसेवकांनी काम केलं तरी बोर्ड आमदाराचा, कोणी काम केलं तरी बोर्ड आमदाराचा. हे काम माझ्यामुळे झालं. अरे महापालिकेमध्ये मी सांगतो, नजीब काय रे, महापालिकेतला निधी सगळ्यात जास्त या एकनाथ शिंदेने कळवा मुंब्र्याला दिलं, 3,500 कोटी रुपये. तरी सुद्धा आम्हाला बदनाम करतात, हे विकास विरोधी आहेत, हे बघतात मुंब्र्याला निधी देत नाही. संजीव जयस्वाल होता कमिशनर, त्याकडे जायचे आमदार, मला त्या संजीव जयस्वालचा फोन यायचा, म्हणायचं एवढा निधी मागितलाय. अरे बोलला, पार्टी कुठली असली तरी सुद्धा कळवा मुंब्र्यातले मतदार आमचे आहेत, त्यांना सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे. म्हणून या एकनाथ शिंदे 3,500 कोटी रुपये महापालिकेतून दिले. आणि नजीबच तेव्हा यायचं द्या द्या म्हणून सांगायला, आता घ्या घ्या. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की बघा, लाडकी बहीण योजना, सगळं हात वर करा, कोणाच्या कोणाच्या खात्यात पैसे आले? तुमचे पण येणार, ज्यांचे आले नाहीत त्यांचे पण खात्यात हा एकनाथ शिंदे पैसे देणार. या तुमच्या लाडक्या बहिणींचा पण योजना बंद करायला कोण आलं माहित आहे? mahavikas aghadi म्हणाले योजना बंद पाडा. कोर्टात गेले स्टे आणायला, कोर्टाने एक लापा दिला, बोला पळा इथून.
दुसऱ्या कोर्टात गेले नागपूरमध्ये. आणि कोण गेले? mahavikas aghadi. वडपल्लीवार म्हणून काँग्रेसचा कार्यकर्ता. अरे माझ्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये आम्ही काहीतरी देण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही त्यांच्या पोरांच्या मुलाबाळांच्या तोंडचा घास हिरावण्यासाठी कोर्टात जाता, बंद पाडण्यासाठी कोर्टात जाता. आता म्हणतात आमचं सरकार आलं की सगळं बंद करणार. काँग्रेसचे लीडर म्हणतात ये रेवड्या वाटणे का काम बंद करेंगे. मग तुम्हाला पैसे देतो, ते रेवड्या वाटतात त्यांना. अरे या गोर गरीब महिला 1500 रुपये त्यांच्या कुटुंबाला एक आधार मिळावा म्हणून आम्ही दिले. आम्ही पण गरिबी पाहिली आहे, गरिबी पाहिली आहे. आमची आई कसं घर चालवायची, कशी तिच्या डोळ्यात तगमग, हे बिल भर ते बिल भर, याचे पैसे ठेव त्याचे पैसे ठेव. तेव्हा मी विचार केला होता की जेव्हा माझ्याकडे अधिकार येईल तेव्हा माझ्या लाडक्या बहिणींना मी काही ना काही दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मग आम्ही निर्णय घेतला, माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, लाडक्या बहिणी आम्ही सगळ्यांनी मिळून लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्याचा निर्णय घेतला. 2 हप्ते गेले, 2 हप्ते गेले तसं विरोधक म्हणाले अरे लवकर लवकर काढून घ्या नाहीतर सरकार काढून घेईल. अरे हे काढून घेणार नाही, हे देणार सरकार आहे. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून आम्ही खिशा हप्ते, आम्ही हप्ते भरणारे आहोत. हप्ते घेणार आणि जेलमध्ये जाणार सरकार महाविकास आघाडीचं होतं. आम्ही 5 हप्ते आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात भरले. हा फरक आहे. या आचारसंहितेमध्ये तुमचा नोव्हेंबरचा हप्ता बंद झाला असता, पण आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पैसे देऊन टाकले. आता नोव्हेंबर 20 ला मतदान झाल्या झाल्या डिसेंबरचे पैसे तुमच्या खात्यात येणार, येणार म्हणजे येणार. आणि मी सांगितलं होतं तुम्हाला 1500 वर आम्ही ठेवणार नाही. तुम्ही ताकद वाढवली तर आम्ही पैसे वाढवणार. आशीर्वाद दिले, तुमचे पैसे तुम्हाला द्यायचे आहे. आणि म्हणून आम्ही वचननामा काढलाय. हे तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. लाडक्या बहिणींना 1500.